एक एक हे आहे मुलगा आहे, ठीक आहे. तो ना त्याला आरती तर येत नाही, पण ना होठ हलवतो लाईक. काही काही ठिकाणी ना प्रसादाला कडक बुंदीचे लाडू नाही ठेवत. बोलतात अरे काय होतं माहितीये का, अं, की लाडू घेतात आणि ना कोणीतरी मारतो फेकून. आता विचार कर ना भाई, आरतीमध्ये ठीक आहे मोस्टली सगळे म्हातारे आहेत तर, आणि तू त्यांना कडक बुंदीचे लाडू हातामध्ये ठेवलायस, ते बघतायत की एका लहान मुलगाला पक- कोण आहे मागच्या वेळेला ह्याला दिलेला, ए तू इकडे ये.
हा.
मग प्रसाद दिला ना, मी पिशवी घेऊन जायचो, माझं पिशवीत द्या, लाईक सफरचंद चिपकलंय, लाडू खजूर वरतून.
हा. बिचारा. कसं तर पेढा
होत्या काकी साईडच्या, तर त्यांनी काय केलेलं होतं माहितीये का, त्या काकडीला कपडा बांधलाय आणि हा दिसू नये म्हणून.
दिसू नये म्हणून.
गणपतीला सगळ्यात अं, हे असतो की लाईक डेकोरेशन, की अं, या वर्षी काय डेकोरेशन बनवायचं ते आत्ताच सगळं चालू आहे की लाईक ह्या वर्षी काय बनवायचं डेकोरेशन.
तेच सांगतो ना, आता इकडचे मुंबईला गणपती ते सगळे वेग दरवर्षी वेगवेगळे देखावे असायचे. पण मी जेव्हापासून गावी जायला लागलो ना, आमच्या घरात एकच डेकोरेशन असायचं, मकराचं.
अच्छा.
ते मकर काढायचं पिशवीतून आणि चिट टाचण्या मारून लावून टाकायचं.
हा
पण मित्रांनो, मी अं, आजपर्यंत एवढे वर्ष झाले, खूप वर्ष झाले, म्हणजे आता जवळपास दहा वर्ष तरी झा- झाले मी गणपतीच्या गावी जातोय.
हा.
प्रत्येक वर्षी ह्याच्या घरी ना क्लास डेकोरेशन, म्हणजे मी ह्याच्या घरीच डेकोरेशन करायला असतो.
सो पण डेकोरेशन म्हणायला म्हणजे ते अगो अगोदरपासून आपण प्लॅनिंग करतो ना, खूप मजा येते प्लॅनिंग करायला की यावर्षी डेकोरेशन काय बनवायचं, यावर्षी काय काय नवीन करता येतं आपल्याला, ठीक आहे.
हम्म.
आणि कितीही काय केलं ना तरी डेकोरेशन आदल्या रात्रीच कम्प्लीट होतं, कितीही काय पण किती चार दिवस अगोदर जा, पाच दिवस जा.
तर तुझं ठीक आहे रे, तुझं जसं क्लास म्हणजे दरवर्षी काहीतरी वेगळं अं, एकदम असतं डेकोरेशन प्रॉपर एकदम.
हम्म.
गेल्या वर्षी काय केलेलं, धबधबा
धबधबा.
क्लास होता ते, क्लास डेकोरेशन गेल्या वर्षी तुम्ही बघा. आणि त्याच्या आदल्या वर्षी
त्याच्या त्याच्या आदल्या वर्षी हे मून, हे युनिव्हर्स मून, त्याच्या आदल्या वर्षी झाड.
झाड. आ, झाड तेव्हाच लावलेलं ना. ओ.
हा एक झाड असं साईडला आणि ते मध्ये गणपती दगडावरती.
आ, अजून एक गोष्ट मला आवडते खूप, फक्त तेव्हा पण असं असतं ना की आपल्या इकडे ना कायम पाऊस असतो गणपतीतून.
हम्म.
तो नसला ना की आपण जे वाडीत लोक नदीवर पोहायला जातो ना, ती मज्जा.
हा गाईज एक नंबर, एक म्हणजे म्हणजे कोकणामध्ये अ, हा म्हणजे ऑफकोर्स सो गणपतीतून एक रुटीन ठरलेलं असायचं गणपतीचं.
आय हाय. रुटीनच आहे ते.
हा, नंतर म्हणजे हे डेकोरेशन वगैरे, गणपती वगैरे आले त्याच्यानंतर रुटीन आहे की मॉर्निंगला उठायचं, ठीक आहे, मार्केटमध्ये जाऊन नाश्ता करायचा आणि त्याच्यातून जायचं नदीवरती पोहायला. तो सगळ्यात अमेझिंग सीन आहे, म्हणजे एकदम कधी विसरताच येणार नाही.
म्हणजे ते असं असतं की असं पिकनिकला आलं असं असं वाटतं, पिकनिकला आल्यासारखं, की सगळे आहेत एकत्र.
हा.
की मुंबईला कधी आपण भेटत नाही असं आ- आपल्याला खूप कमी भेटतो आपण सगळे एकत्र. तेच गावी जाऊन नदीमध्ये मजा करतोय, ते एक असं पिकनिक सारखंच वाटतं तो टाइम.
मग डेकोरेशनचं झालं की लाईक डेकोरेशन तर म्हणजे दरवर्षी काहीतरी नवीन बनवायचं असतं आणि अं, तो ते तर आदल्या दिवशीच कम्प्लीट होतो. नंतर येतो गणपती बाप्पा. नंतर जी आरतीला मजा येते ना, की लाईक आपण आरती करतो.
<chuckles> आरतीला एक अ, हे मजा म्हणजे एकतर मोठे लोक जे एकदम सिरियसली आरती करतात <chuckles> आणि दुसरे जे मागे राहून आपण पोरं, ही मजा वेगळी असते आपली.
<laughs> हा. हा.
टिंगळ वगैरे करत असतो आपण, मस्ती वगैरे करत असतो, मध्येच सूर चढवायचा, मध्येच जोरात बोलायचं.
हा. राईट. हा. नाही, म- मला मी तर स्टार्टिंगला तर असं असायचं की लाईक मी फक्त जयदेव जयदेवच बोलायचो. बाकी आरती मला तर येतच नव्हती.
सिरियसली, कारण मी पण पहिल्या पहिल्या जेव्हा गणपतीला जायला लागलो, मला आरती तर पाठ नसायची.
जयदेव जयदेव बस.
मी तेव्हा म्हणजे पहिले दोन तीन वर्ष असे असे होते की गणपतीला जायचं ना तर एक आठवडा आधीपासून मी ते जो आरती संग्रह असतो ना पुस्तक, ते बाहेर करायला लागायचो मी.
हम्म.
अ, शाळेचा अभ्यास गेला साईडला, हे बाहेर करा पहिले.
हा.
<chuckles> नंतर असं खूप ऑकवर्ड वाटायचं की आरतीमध्ये उभं आहे, सगळे आरती बोलतायत, आपल्यापेक्षा लहान पोरं पण आरती बोलतायत आणि आपण फक्त जय देव जय देव करतोय. <chuckles>
हा, तर अ, माझ्या अ, एक एक हे आहे मुलगा आहे, ठीक आहे. तो ना त्याला आरती तर येत नाही, पण ना होठ हलवतो लाईक <laughs> सगळे सगळे सोबत. बोला, आ- अ? आवाज नाही येत रे. आवाज नाही येत अ, नाही नाही, येतो येतोय बोलतोय.
असे लोक असतात हा, लिपसिंग करतात.
हा. हा, लिपसिंग पण मोठ्या माणसांना वाटतं हा सिन्सिअरली एकदम आरती बोलतोय. त्याला काय माहित, त्यांना काय माहिती की अरे नाही बोलत आहे तो आरती. तो जस्ट फक्त.
<chuckles> आणि आणि तिकडे आवाज एवढा असतो ना की समजत नाही कोण आरती बोलतंय आणि कोण नाही बोलतंय.
हा, कोण आरती बोलतोय कोण नाही.
टाळांचा आवाज, अ, पखवाजीचा आवाज, परत जे लोक बोलतात त्याचा आवाज सगळ्यांचा.
हा.
Crazy crazy. आणि असं आहे ना, आता अ, आपण आपल्या गा आपल्या वाडीमध्ये बाकीच्यांचं माहिती आहे. पहिले तर आपण एका जागेवर उभं राहून आरती करायचो. आता आपण जे मागच्या दोन तीन वर्षापासून जे इनोव्हेटिव्ह स्टार्ट केलंय ना की आपण नाचतो आरतीला पण, ते अमेझिंग आहे.
हम्म, हा.
अं, मी ऐकलं होतं म्हणजे ना की अं, काही काही ठिकाणी ना प्रसादाला कडक बुंदीचे लाडू नाही ठेवत. तर तर मी मी विचारलं का कडक बुंदीचे लाडूला काय प्रॉब्लेम आहे? ठीक आहे. तर मला अजून कोणी आन्सर नाही दिलं रे. दोन तीन वेळा विचारलं बाई. दुसरा कडक बुंदीचे लाडूचा काय प्रॉब्लेम आहे? लाडू प्रसादी प्रसादी बोलतात. अरे काय होतं माहितीये का, अं, की लाडू घेतात आणि ना कोणीतरी मारतो फेकून. तर असं कोण करतं? प्रसादी भेटले ना ना बोलतात नाही. ल- पहिला ना, आणि पहिलं पहिलं लाईट पण खूप जास्त जायच्या. तर ना लाईट गेली, हा लाईट गेली की लाडू फेकून मारायचे.
आपल्याकडे अजून जाते कोकणात.
सो बोलतात त्यांच्या वाडीमध्ये बॅनच केलंय पूर्ण. कडक ला कोणी प्रसाद कडक ला बुंदीचा लाडू नाही ठेवणार.
शेंगदाण्याचं.
शेंगदाणा नाहीच, नरम बुंदी. मग बोललो नरम बुंदी लाग मग मारला तर लागणार पण नाही. बोलतो, नाही नाही, ते नाही, ते ठीक आहे.
आणि कडक बुंदीचा लाडू असं की काय काय लोक खायला पण कंटाळतात.
हा अरे अजून विचार कर ना भाई, आरतीमध्ये ठीक आहे मोस्टली सगळे म्हातारे आहेत.
त्यांना नाही आवडत.
तर आणि तू त्यांना कडक बुंदीचे लाडू हातामध्ये ठेवलायस, ते बघतायत की अच्छा आता चोपून खाऊ नये.
चोपून खाऊ.
आणि ते लोक काय करणार, एका लहान मुलाला पकड- कोण आहे मागच्या ह्याला दिलेला, ए तू इकडे ये.
हा.
आता त्याला नकोय ती गोष्ट हा. तो कंटाळलाय, तो कंटाळलाय, ठीक आहे, नाही नाही हे घे, बाप्पावर राग होईल, हे घे.
त्याला पण. आणि तू बघ ना, प्रसादीचा जर असं काय असेल ना की काजू कतली, अं, नारळ वडी, खोबऱ्याची वडी, तर भेटत पण नाही.
हा, काय हम्म, ना- नारळ खो- खो- खूप, हा मी तेच बोलणार होतो. असं काहीतरी ठेवा ना की लाईक खोबऱ्याची वडी अं, किंवा काजू कतरी, ठीक आहे, थोडे लाईक कसं होतं ना की वा खाल्ल्यानंतर असं
नाही काय काय लोक काय ठेवतात की असं अं, अं, आपले सफरचंद, म्हणजे कोण खायलाच बघत नाही.
हम्म, कापून कापून सफरचंद,
हा, कापून ठेवतात. काय काय लोक बेसनचे कडक कडक लाडू.
बेसन.
काय माहित दिवाळीत बनवले राहिले असतील.
एक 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 प्रसादीचं एक कॉमन आहे, अं, कचोरी.
अरे कचोरी. अरे काय नसेल तर मार्केटमधून जायचं, आणायचं.
कचोरी असते नाही. आणि हा अजून अजून एक प्रसादी, केळी कापलेली.
हा, पण आपल्याकडे जसं केळी कमी असतात बघायला गेलं तर, पण मोस्टली मी आपण मी बघितलं की एकतर ते फळं असतात काहीतरी, सफरचंद कॉमन आहे कारण का लोक सगळे घेऊन जातात तिकडेच.
हम्म हम्म
गणपती समोर आपण ठेवतो फळं, त्यातच एक कापून <laughs> ठेवतात तिकडे.
हम्म हा
ते कॉमन आहे, खूप कॉमन आहे असं. आणि तेच अं, कचोरी बोलतात बोललास तसं, म्हणजे दुकानातून असं काहीतरी भेटायचं, ते आणायचं, ठेवायचं असं.
पण असं जर काय असेल ना की नारळवाडी आणि काजू कतली वगैरे चांगलं अं, गायब होतात, मग ते म्हातारपण देत नाही कोण. <chuckles> मग डायबिटीज असेल तरी ते खातात.
आणि एक आणि प्रसादाची दुसरी मजा सांगतो तुला. म्हणजे अं, लहानपणी आता I don't know, तू तू तेव्हा नाही यायचं असं, खूप लहान होतोस, लहान होतो तेव्हा मी, लाईक असं पाचवी सहावी मध्ये असेल तेव्हा.
हम्म.
तर ना एक असायचं की प्रसादीला माहित नाही का सगळेजण हे हे सगळं द्यायचे, मग प्रसाद दिला ना मी पिशवी घेऊन जायचो. माझं पिशवीत द्या की मी नंतर जाऊन खाणार.
हं,
ठीक आहे, पिशवीत भरायचो. ठीक आहे की एक देते दोन देते, अच्छा पिशवी. आणि घरी गेल्यानंतर समजायचं की सगळं मिक्स झालं. लाईक कापलेले सफरचंद त्याच्यातच आहेत.
हं.
ठीक आहे, लाडू कडक ते ते हे अं, हा <laughs> एक प्रसादी असायचं काय माहितीये का, अं, हे आपलं काय ते खजूर.
<chuckles> अजून पण देतात हा, खजूर वगैरे, ड्राय फ्रुट्स वगैरे देतात.
हा हा. तर ते मला काय समजायचं, मी सगळं घेऊन जायचो आणि तिकडे घरी गेलं तर सगळं एक लाईक सफरचंद चिपकलंय, लाडू, खजूर वरतून, हा राईट, केळ त्याच्यामध्येच आहे.
बिचारा. खजूर, तर पेढा. <chuckles>
ठीक आहे. नंतर नंतर समजायला की नाही हे हे काय बरोबर नाही, तेव्हाच खाल्लं पाहिजे सगळं.
अरे पण ते पण असं आहे ना की तेव्हाच खाल्लं ना की मग प्रसाद खाऊनच पोट भरतं.
हा ते तर आहे.
रात्री मी तर अं, खूप कमी जेवतो गणपती.
अरे मी मी जेवतच नाही म्हणजे मोस्टली, कारण का आता तर आपण जेवतच नाही because of कसं आ- आरतीला पोट भरतं थोडं, त्यानंतर भजन असेल तर त्यांच्याकडे ऑफकोर्स काय ना काही नाश्ता असणार. मिसळ,
फरसाण,
मिसळ फरसाण. ठीक आहे, फरसाण मिसळ. आता हा फरसाण, फरसाणामध्ये असतो लाडू, एक लाडू असतो कचोरी किंवा एक लाडू असतो.
कचोरी पण असते.
आता सो प्रसादीचं पण अं, हा हा त्याच्यात आहे.
पण तो किस्सा जो बोललास ना कडक लाडूचा.
हा आणि हा, अजून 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 एक आहे की अं, गणपतीला ना अं, असं आहे की गणपतीला जेव्हा गणपती सीझन असतो सगळेजण ना स्वतःच्या काकड्याचा वेळ लपवून ठेवतात.
हे पहिल्यापासून खूप जुने किस्से आणि आता पण हे ट्रेंड चालूच असतो हा.
ट्रेंड चालूच असतो की हा काकड्या गायब.
बघ, <chuckles> मी ऐकलंय काकड्या
म्हणजे असं एक एक एकदा तर मी बघितलंय असं की अं, एक होत्या काकी साईडच्या, तर त्यांनी काय केलेलं होतं माहितीये का, त्या काकडीला कपडा बांधलाय आणि हा दिसू नये म्हणून.
दिसू नये म्हणून.
ठीक आहे, आणि असं असं वरती असं असं एकदम ह्याच्यामध्ये पानांमध्ये असं लपवून ठेवलंय. ठीक आहे, असं हे गेले बॅटरीने बाई लाल कपडा, बॅटरीवरती दिसतोय लाल कपडा आहे. ठीक आहे, आता हे एवढ्या ह्याच्यामध्ये लाल कपडा काय करेल,
<laughs>
काढला, त्याला काढला.
ऑफकोर्स.
सो आणि गणपतीतूनच काकड्या चोरायला मजा येते. म्हणजे ती चोरून खाण्याची मजा आहे ना, जे जी गणपतीमधून जे आपण चोरून असं खातो भाई.
ऍक्च्युली हे लोक असतात जे म्हणजे त्यांना माहित नाही का म्हणजे आपण एवढी मजा करतो, आपल्याला एवढी मजा वाटते, पण त्यांना माहित नाही का मजा करावीशी वाटत नाही. ते गपचूप आरती करतात, काहीतरी पुटपुटतात आणि घरी जातात.
नाही, ते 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 तर ते सगळ्या सगळीकडेच असतात ते.
हा ते स- आता आपण एवढा एन्जॉय करतो.
ठीक आहे. ते काका असे का असतात समजत नाही.
काका असू दे का, काय काय असे तरुण पण असतात जे नाही इंटरेस्ट घेत, माहित नाही आता का.
हा.
आप- आपण एवढं बोलतानाच आपल्याला मजा येते बाई, तर बाई करताना तर किती.
नाही, हे बघ, ग- मी गणपतीसाठी फक्त जातो, फक्त मजा करण्यासाठी, की लाईक एन्जॉय.
हा, म्हणजे मी एन्जॉय, राईट, एन्जॉय.
बस. ठीक आहे.
त्यावेळी तर मी कसलाच काहीच विचार करत नाही. बा- बाकी कसलाच ऑफिस हे बे काहीच कसलाच विचार नसतो. म्हणजे सुट्टी घेऊन आलोय तर पूर्ण एन्जॉय. एक मेसेज बघत नाही मी. फोन तर भाई आपण वापरतच नाही तेव्हा त्यावेळी.
नाही, हा.
हा,
तिकडे तर भाई भाई नेटवर्क नसतं भाई, ते तर वेगळाच विषय चालू आहे की.
ते वेगळं आहे. पण ते वाटत पण नाही तेव्हा काय. बाकीच्या वेळी तू ठेव ना, बाकीच्या गणपती गेल्यावर तू नेटवर्क विदाउट नेटवर्क मध्ये राहून दाखव.
हा. नाही नाही नाही, बिलकुल नाही. असं लागतं की अरे यार नेटवर्क असलं पाहिजे.
हम्म.
पण गणपतीतून ऍक्च्युली टाइमच नाही भेटत यार, की म्हणजे की मोबाईल घेऊन बसूया रील स्क्रोल, नाहीच.
अरे अज- अजिबात नाही, अजिबात नाही.
नाहीच.
तेव्हा करायला पण एवढं असं ना की पूर्ण असं गाव आहे आपलं आपलं एकतर कोकणामध्ये असं बघशील तिकडे फिरायला आहे.
हा. राईट.
घरातून बाहेर पडलं म्हणजे फिरायलाच बाहेर पडलं असं वाटतं.
राईट.
एकदम नेचर पीसफुल.
आणि आणि गणपतीतून कोकण काय दिसतं यार, म्हणजे असं सगळीकडे हिरवगार मस्त सगळीकडे डोंगर बिंगर सगळं, आणि क्लास एकदम मजा येते.